हाय फ्रेंड्स, तर आज मी शेंगोळे करत आहे. याच्यात मी बेसन टाकलं आहे, गव्हाचं पीठ टाकलं आहे, हिरव्या मिरचीची चटणी, सम कोथिंबीर आणि मीठ टाकलं आहे, लसूण जिरं पण टाक. आता ते मिक्स करून घेऊ. असं सुरत आहे. हे बघा, आता उंडा चुरण झाला आहे, थोडासाच राहिला आहे. याला जास्ती नरम नाही करायचं, थोडंसं कडकच राहू द्यायचं, जास्ती नरम नाही करून घ्यायचं आहे. आपण जसं पुऱ्यासाठी करतो तसाच पाहिजे हे आपल्याला. याच्यात मी हळद टाकली नाही आहे. आमच्या इथे बिना हळदीचेच खाते. झालं आहे, थोडंसंच राहिला. हे बघा फ्रेंड्स, आता उंडा चूर्ण झाला आहे. आता आपण शेंगोळे करून घेऊ. हे बघा फ्रेंड्स, आता मी शेंगोळे करून घेत आहे. पाणी फुडणी देणं झालं आहे. हे बघा फ्रेंड्स, आता शेंगोळे रेडी झाले आहेत. आता आपण याला पाण्यात टाकून घेऊ. हे बघा फ्रेंड्स, आता तेल गरम झालं आहे. याच्यात मी मोहरी, जिरं आणि लसण टाकला आहे. आता याची फोडणी देऊ आपण. बघा, कडक फोडणी बसली आहे आता. आणि आपल्याला लागते तेवढं पाणी घ्यायचं आहे. बघा फ्रेंड्स, आता पाण्याला उकळी आली आहे. आता आपण याच्या शेंगोळे टाकून घेऊयात. हे बघा, टाकायला आता मी. पाणी चांगलं उकळी आलं होतं फ्रेंड्स, आता करून घेत आहे. हे बघा, आता पाणी टाकून घेतले आहे.
मेरा कौन सा कर्म? आपने उन्हें मुझे लेने के लिए एयरपोर्ट भेजा था, तो मुझे लगा वो दिल्ली पुलिस से।
किसने बोला तुमसे? तुम्हारे साथ था तो हमें लगा वो तुम्हारी ड्यूटी।
हे आपण शिजून घेऊयात. आता शिजत आहेत हे फ्रेंड्स. आता शेंगोळे रेडी झाले आहेत, तर आम्ही आता खात आहोत. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.